तुम्ही जर हिरवीगार आणि ताजी काकडी खात असाल तर सावध राहा. काकडी खाल्ल्याने पाच वर्षीय चिमुकल्याने आपला जीव गमावला आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांना रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेले आहे. ही मध्य प्रदेशमधील घटना नेमकं काय सांगते, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मध्य प्रदेशातील रतलाम गावात एका धक्कादायक घटनेची नोंद झाली आहे. एका पाच वर्षीय बालकानं काकडी खाऊन आपला जीव गमावला आहे. इतर दोन मुलांना I C यूमध्ये देखील दाखल करण्यात आलेलं आहे. तर आणखी दोन सदस्यांना काकडी खाल्ल्याने विषबाधा झाले. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वैद्यकीय महाविद्यालयात सर्वांच्या रक्ताचे नमुने पाठवण्यात आलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रतलाम येथील एका कुटुंबियाने मंगळवारी रात्री बालम काकडी खाल्ली होती. त्यानंतर कुटुंबियातील सात सदस्यांना उलटी आणि मळमळ होऊ लागली. त्यानंतर दोन मुली, एक महिला आणि एका पाच वर्षाच्या मुलाला तातडीने वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बुधवारी उपचारादरम्यान पाच वर्षीय बालकानं आपला जीव गमावला आहे. मुलाच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना देखील धक्का बसलाय. रुग्णालयात वेळेवर उपचार न मिळाल्याने कुटुंबियांनी रुग्णालयातील व्यवस्थेवर आरोप केला आहे. या प्रकरणी संतापलेल्या कुटुंबियांनी गुरुवारी पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल केला आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. कुटुंबियांनी सांगितले की मंगळवारी रात्री जेवणासाठी त्यांनी सॅलेड बनवलं होतं. ते खाल्ल्यानंतर पहाटे सर्व सदस्यांना उलट्यांनी मळमळ होऊ लागली. त्यांनी सुरुवातीला प्राथमिक उपचार करून घेतले, परंतु तरी देखील त्यांचा काही त्रास कमी झाला नाही. त्यामुळे शासकीय रुग्णालयात उपचार घेण्यासाठी गेले. तेथे पाच वर्षाच्या मुलाला I C यूमध्ये दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान त्यांच्यावर योग्य उपचार झाले नाही, त्यामुळे त्यामुळे या पाच वर्षाच्या मुलाच्या जीवावर बेतलं आहे. या घटनेची सत्यता S S sports YouTube channel ही आम्ही घेऊ शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.